नमस्कार श्रोतेगण हो, नंदकुमार भणंग या नावाने असलेल्या या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण परत एकदा माझी स्वतःची अशी एक नवीन कविता ऐकणार आहोत. मित्रांनो, यावर्षी अगदी वेळेवर म्हणजेच 7 जून रोजी मृग नक्षत्राचं आगमन झालेलं आहे आणि त्याबरोबरच येणाऱ्या पहिल्या पावसाचं पण आगमन झालेलं आहे. ऋतुबदलाचे संकेत जेव्हा दिसतात तेव्हा या मरगळलेल्या जीवसृष्टीत चैतन्य भरू लागतं. वातावरणात अचानक बदल होऊ लागतात. ग्रीष्म ऋतूकडून आपण वर्षा ऋतूकडे वाटचाल करताना हे बदल आपल्याला लगेच जाणवतात आणि त्यानंतर जीवसृष्टीत काय काय बदल होतो ते सर्व टिपण्याचा मी या कवितेतून प्रयत्न केलेला आहे. माझ्या या कवितेचं नाव आहे मृगागमन, म्हणजे मृग नक्षत्राचं आगमन. तर ऐकूया ही कविता मृगागमन. होता मृगाचे आगमन, मृदगंध तो दरवळला. होताच मृगाचे आगमन, मृदगंध तो दरवळला. तप्त झाल्या ग्रीष्माने मग काढता पाय घेतला. अंबरी जलदांची दाटी, अंबरी जलदांची दाटी, पवनही सुसाट सुटला. मिळताच वर्दी वर्षाची बेधुंद ग्रीष्म सटपटला. या मृगनक्षत्राचं आगमन होतानाच मातीला एक विशिष्ट असा गंध येतो, ज्याला आपण मृदगंध म्हणतो, आणि तो सर्व आसमंतात पसरतो. आणि मग अगदी उन्हाने हैराण झालेल्या, तृप्त झालेल्या या पृथ्वीला दिलासा मिळतो. आणि मग त्या ग्रीष्मानं मग जेव्हा हे मृगाचं आगमन झालेलं आहे तेव्हा मात्र हळूच आपला पाय काढता घेतलेला आहे. आकाशात ढगांची गर्दी झालेली आहे, वारं पण सुसाट सुटलेलं आहे आणि हे संकेत आहेत ते वर्षा ऋतू आगमनाचे. तर ही वर्दी मिळताच जो बेधुंद अगदी कहर केलेला जो ग्रीष्म होता तो पण आता सटपटलेला आहे. होती वसुधा करपली, होती वसुधा करपली, ग्रीष्म तापे भयानक, दिलासा चार थेंबांचा सुखावली अचानक. तहानलेली ती धरित्री, तहानलेली ती धरित्री आज हर्षभरित झाली, तळी बावी अणविहिरी मनोमन आनंदली, मनोमनी आनंदली. ही जी काही धरती करपलेली होती त्या ग्रीष्माच्या तापानं जेव्हा 4-5 थेंबांचा तिला दिलासा भेटलेला आहे तेव्हा ती अचानक सुखावलेली आहे. जी तहानलेली ही धरित्री होती ती पण हर्षभरीत झालेली आहे आणि तळी आड विहिरी यांना पण भरती आलेली आहे चांगली, त्यांना पण मनोमनी आनंद झालेला आहे. निष्पर्ण बोडक्या वृक्षांना, निष्पर्ण बोडक्या वृक्षांना आताच पालवी फुटली, तग धरत्या वेलीवरची निष्प्राण कळीही हसली. आनंदले पशुपक्षी, आनंदले पशुपक्षी, राणी माळी बागडती, नाचती सुस्वरे गाती, मोद भरे चिवचिवती. त्यानंतर हे अगदी पर्णहीन असलेल्या बोडक्या वृक्षांना पण आता आत्ताच पालवी फुटलेली होती आणि या उन्हाच्या तिरीपेनं हैराण झालेल्या त्या वेलीवर, कसा तरी तग धरलेल्या त्या वेलीवरील एक कळी जी की अतिशय कोमेजून गेलेली होती, निष्प्राण होत वाटत होती, ती पण आता या चार थेंबानं हसलेली आहे. पशुपक्षी सगळे सुखावलेले आहेत. आता त्या वर्षा ऋतूचं आगमन दिसताच रानमाळी ते बागडत आहेत, नाचत आहेत, गात आहेत, चिवचिवत आहेत. हर्षोल्हास कास्तकारा, हर्षोल्हास कास्तकारा, कृषी कामा तो जुंपला, स्वप्नलोचनी उद्याचे घोर मनीचा संपला. होईल पुढे येथुनी, होईल पुढे येथुनी सुरुवात सणवारांची, चैतन्य भरी लगबग, ऐकूया ऋतुबदलाची, ऐकूया ऋतुबदलाची. या मृगाच्या आगमनानं, या वर्षा ऋतूच्या आगमनानं हर्षोल्लास झालेला आहे शेतकऱ्यांना आणि आता ते शेतीकामात जुंपलेले आहेत आणि त्यांच्या लोचनामध्ये, त्यांच्या डोळ्यामध्ये जे एक स्वप्न आहे ते त्यांना साकार होईल असं वाटतंय. त्यांच्या मनात जो घोर होता तो पण आता संपलेला आहे आणि इथून पुढे आता सणवारांची पण दाटी सुरू होईल, सणवारांचं सुरू होतील आणि मग सगळ्यांची लगबग होईल आणि ही लगबग असेल ती या ऋतू बदलामुळे. तर ही कविता जर आपणास आवडली असेल तर कृपया आपण या कवितेला सबस्क्राईब करावं, त्यानंतर फॉरवर्ड करावं आणि लाईक द्यावं. धन्यवाद.